पोषण-एक पहेल,कल्याणी चारीटेबल ट्रस्ट,रूपा फाऊंडेशन यांच्या संयुक्त विद्यमानाने महिला पोषण जनजागृती शिबिर. दैनंदिन जीवनात आहार हा महत्त्वाचा घटक आहे. या बाबतीत महिला कुटुंबातील सदस्यांची काळजी घेत असतात, स्वतःकडे दुर्लक्ष करतात. यामुळे नकळतपणे त्यांच्या आरोग्यावर परिणाम होत असतो. पोषण आहार व्यवस्थित घेतला नाही तर शरीरातील विविध घटकांवर त्याचा परिणाम होतो. केशवनगर येथील धम्मदायाद बुद्ध विहार येथे आयोजित पोषण आहार जनजागृती कार्यक्रमात मुली, महिला यांना वयानुसार होणारे बदल, मासिक पाळी, असंतुलित आहार एक समस्या या बाबतीत सविस्तर माहिती अपुर्वा शहा, अध्यक्ष पोषण-एक पहेल यांनी उपस्थित महिलांना मार्गदर्शन केले.
पोषण जो भी आप खाते हो, चपाती, भाजी, बाहर का जो भी खाते हो, वो सबसे कुछ ना कुछ मिलता है आपको. वसा मिलता है यानी फैट मिलता है, प्रोटीन मिलता है, जिससे आपके शरीर के जो मसल होते हैं, जो हड्डियाँ होती है, वो काम करती हैं. ये सब आप जो खाते हो उससे मिलता है. लेकिन फ़र्क इतना है कि आप क्या खाते हो. ज्वार की भाकरी खाते हो वो भी बहुत अच्छी है, लेकिन बाहर की नान अगर खाते हो तो वो भी अच्छी है. तो क्या खाते हो और कितने उसमें आप खाते हो, कितना आप उसको खाते हो, कितना रेगुलर आप खाते हो, नहीं खाते हो, पूरा दिन भर बस काम किए जा रहे हैं, खाने पे हमारा कुछ ध्यान ही नहीं है, बच्चे ने खाया है कि नहीं खाया है वो हमारा. मैं भी क्योंकि अभी जस्ट मेरी बेटी 1 साल की होगी, तो मैं समझ सकती हूँ कि हमसे ज़्यादा हम हमारे बच्चों पे रहते हैं कि नहीं उसने खाया है कि नहीं खाया. उस चक्कर में हम हमारा खाना पीना सब भूल जाते हैं. और उसके 30 के जब आप होते हैं, 30 की उम्र के बाद आपको धीरे धीरे तकलीफें चालू होती है. कैल्शियम की कमी होना सबसे बड़ा जो होता है कैल्शियम. कैल्शियम आप लोग सब बोलते हैं दूध से मिलता है, दही से मिलता है, ऐसा नहीं होता है. कितना भी आप दूध पी लो, लेकिन कोई भी चीज़ इतनी प्योर नहीं आती आजकल कि आपको 100% उससे सब कुछ मिल जाए. तो मैं आपको वही बताना चाहती हूँ. आज का पहला मेरा जो ये है कि आप क्या खा रहे हो पहले मैं आपसे जानूंगी, उसमें आप क्या क्या बदलाव कर सकते हो घर में. कुछ आपको नया खरीद के नहीं लाना है, कुछ ऐसा फैंसी चीज़ें नहीं करनी है कि नहीं हम ऐसा डाइट करते वो करते, वैसा कुछ नहीं. जो आपके घर में अवेलेबल है आपको उसी से आपका सुधार करना है, आपकी हालत में सुधार करना है.
यावेळी उपस्थित सर्व महिलांना डॉ नितीन ढेपे यांच्या शेतामधील उत्पादित कलिंगड हे फळ सर्व महिलांना प्रवीण पुजारी यांच्या माध्यमातून वाटप करण्यात आले. या कार्यक्रमाचे संयोजन कल्याणी चॅरिटेबल ट्रस्टच्या सचिव सौ. जोशिला कांबळे यांनी केले. या शिबिराला परिसरातील महिला व कल्याणी चॅरिटेबल ट्रस्ट, रूपा फाऊंडेशनच्या पदाधिकारी महिला उपस्थित होत्या.
कार्यक्रमाचे सूत्रसंचालन रूपा फाऊंडेशनचे अध्यक्ष सागर भंडारी यांनी केले व आभार प्रदर्शन कल्याणी चॅरिटेबल ट्रस्टचे अध्यक्ष जितीन कांबळे यांनी केले. या जनजागृती शिबिरामुळे उपस्थित सर्व महिलांना आरोग्य, पोषण आहार याची सविस्तर माहिती मिळाली.
नमस्कार, अपूर्वा शाह, मैं पोषण एक पहल की संस्थापिका और मेरी जो संस्था है वो पोषण को लेके जागरूकता पैदा करती है. आज का मेरा ये पहला कार्यक्रम जो मैंने कल्याणी चैरिटेबल ट्रस्ट, रूपा फाउंडेशन और पोषण एक पहल, ये तीनों के वजह से पॉसिबल हो पाया है. मैं बहुत बहुत आभारी हूँ सर जितिन जी कांबले, जोशिला ताई कांबले एंड सागर दादा भंडारी की, and special thank you to doctor Nitin Zhepe, जिन्होंने ये कलिंगड़ बांट के और इस प्रोग्राम को और ज़्यादा अच्छे से करवाया है. जितने भी लोग यहाँ पे आए हैं उन सबका बहुत बहुत धन्यवाद. एंड आगे से जो भी है, जो भी महिला की जन जागृति के लिए ये संस्था कर पाएगी उसके लिए हम ये प्रोग्राम ज़रूर करेंगे. धन्यवाद.
आज या केशवनगर धम्मदायद बुद्ध विहारामध्ये पोषण एक पहल याच्या संस्थापिका अपुर्वा शहा मॅडम यांच्या माध्यमातून या ठिकाणी महिलांसाठी खूप छान पद्धतीत प्रवचन झालं. त्याचा नक्कीच महिलांना फायदा झाला असं मी घोषित करतो. याचं चांगलं असं सहकार्य आम्हाला आमचे मित्र सागरजी भंडारी यांनी या कार्यक्रमाला घडवून आणण्यास त्यांचा फार मोठा यामध्ये सहयोग आहे. मी सागरजी भंडारींना विनंती करेल की असे सामाजिक कार्यक्रम यापुढेही आपण मिळून दोघे करत जाऊया. त्यांच्या रूपा फाउंडेशनच्या माध्यमातून आणि कल्याणी चॅरिटेबल ट्रस्टच्या माध्यमातून हा चांगला असा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झाला आहे. त्याबद्दल मी सर्व ज्या ज्या महिला या ठिकाणी आल्यात त्या सर्व महिलांचा मी आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
आज केशवनगरमधील धम्मदायक बुद्ध विहार या ठिकाणी महिला पोषण जनजागृतीच्या अभियानाअंतर्गत महिला पोषण एक पहेल, रूपा फाउंडेशन व कल्याणी चॅरिटेबल ट्रस्ट यांच्या संयुक्त विद्यमानाने महिलांच्या सक्षमीकरणाच्या दृष्टिकोनातून, त्यांच्या आरोग्याच्या दृष्टिकोनातून व वय वर्ष 15 ते 40 हा जो वयोगट आहे त्यांच्या शरीरामध्ये होणारे बदल आणि त्यांना कुठला आहार घेणं अपेक्षित आहेत आणि कशा पद्धतीने आहार घेऊन सुदृढ राहू शकतात या दृष्टिकोनातून महिला पोषण आहाराच्या बाबतीमध्ये त्यांना जनजागृती करण्याच्या दृष्टिकोनातून पोषण एक पहेलच्या संस्थापिका आमच्या सहकारी भगिनी अपुर्वा शहा मॅडम यांनी या ठिकाणी महिलांना या ठिकाणी मार्गदर्शन केले. त्या बाबतीमध्ये त्यांच्या संग संवाद साधला आणि या संवादाच्या माध्यमातून निश्चित भविष्यकाळामध्ये महिला ह्या स्वतःच्या शरीराकडं, त्यांच्या आहाराकडं चांगल्या दृष्टिकोनातून पाहतील आणि त्यांचं आरोग्य हे चांगल्या पद्धतीने ठेवतील. असे भविष्यातले कार्यक्रम, समाजहिताचे कार्यक्रम कल्याणी चारीटेबल ट्रस्ट, रूपा फाऊंडेशन, पोषण एक पहेल यांच्या माध्यमातून आम्ही भविष्यामध्ये करत राहू. आणि या कार्यक्रमाच्या आयोजनामध्ये पुणे शहरातले नामांकित डॉक्टर ढेपे स्किन सिटीचे डॉक्टर नितीन ढेपे व डॉक्टर योगिता ढेपे व आमचे सहकारी मित्र प्रवीण पुजारी यांच्या माध्यमातून ह्या ठिकाणी उपस्थित असणाऱ्या सर्व महिलांना त्यांनी पोषण आहाराच्या दृष्टिकोनातून या कार्यक्रमाला त्यांच्या शेतातील कलिंगड या ठिकाणी दिली, त्याबद्दल आमच्या सर्वांच्या वतीने डॉक्टर नितीन ढेपे व समस्त ढेपे स्किन सिटीचं आम्ही या ठिकाणी आभार व्यक्त करतो व या कार्यक्रमाला आवर्जून मीडिया कव्हरेज देण्यासाठी जोगेश्वरी न्यूज चॅनलचे सन्माननीय निलेशजी कुंभार व त्यांची समस्त टीम या ठिकाणी उपस्थित राहिली व आपण सर्व महिला या ठिकाणी उपस्थित राहिला, त्याबद्दल तिन्ही संस्थांच्या वतीने मी आपल्या सर्वांचं आभार व्यक्त करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर्व महिलांना प्रथम नमस्कार. आज केशवनगर येथे धम्मदायक बुद्धविहार येथे महिलांसाठी पोषण एक पहेल या अंतर्गत रूपा फाऊंडेशन आणि कल्याणी चॅरिटेबल ट्रस्टचे जितीन कांबळे व सागरदादा भंडारी यांनी जो कार्यक्रम आयोजित केला होता आणि याच्या मार्गदर्शक अपुर्वा शहा यांनी आम्हाला खूप छान मार्गदर्शन केलेलं आहे सर्व महिलांना की पोषण म्हणजे काय असतं, ते कसं झालं पाहिजे, मुलांचं पोषण कसं झालं पाहिजे, 40च्या नंतर जे महिलांना आजार चालू होतात त्यासाठी महिलांनी काय केलं पाहिजे किंवा त्यांनी कसं म्हणजे त्यांचा आहार, राहणं वगैरे सगळं कसं केलं पाहिजे, हे याच्याबद्दल त्यांनी खूप छान मार्गदर्शन केलेलं आहे. आणि असेच आम्ही महिलांसाठी इथं या दोन्ही संस्थांमार्फत कार्यक्रम घ्यायचे प्रयत्न करू आणि त्याचा महिलांना कसा उपयोग होईल हे आम्ही जास्तीत जास्त प्रयत्न करू. आणि या रूपा फाऊंडेशन आणि कल्याणी चॅरिटेबल ट्रस्ट यांच्या दोघांचेही मी आभार मानते आणि दोन शब्द माझे थांबवते.
सर्वप्रथम जमलेल्या सगळ्या माझ्या भगिनींना मी खूप म्हणजे त्यांचे आभार व्यक्त करते की संध्याकाळची कामाची वेळ असताना सुद्धा त्यांनी वेळात वेळ काढून त्या इथं आल्यात. आणि हा कार्यक्रम आपल्यासाठी कल्याणी चॅरिटेबल ट्रस्ट तसंच रूपा फाउंडेशन आणि आपल्या मार्गदर्शक ज्या शहाताई आहेत त्यांनी सुरुवात केलेलं पोषण-एक पहेल, आणि खरंच आहे पोषण-एक पहेल, खरंच सुरुवात तिथून असते. त्यांनी 13 ते 40 वर्ष वयोगटातील महिलांसाठी अतिशय उत्तम मार्गदर्शन केलं की घरातल्या घरात बाहेरचे कुठलेही महागडे पदार्थ न घेता तुम्ही तुमच्या तब्येतीची कशी काळजी घेऊ शकता. बऱ्याचदा आपण स्किन स्पेशालिस्टकडे जातो किंवा हेअर स्पेशालिस्टकडे जातो, पण गुडघे दुखतायत बाई जाऊ दे काय तरी करायचंय हा विचार करत नाही. तर त्यांनी अतिशय सोप्या पद्धतीने आणि कमीत कमी खर्चामध्ये घरात तुम्ही काय करू शकता, कारण तुम्ही तुमची या वयात काळजी घेतली. जसा आपला आता मुलींचा वर्ग आहे, आता इथे आलेल्या 20-22 वर्षाच्या ज्या काही मुली होत्या की ज्यांना ऑलरेडी एक एक किंवा दोन दोन अपत्य आहेत, जर त्यांचंच शरीर कमकुवत राहिलं तर पुढची पिढी घडणार कशी? आपल्याला जर पुढची पिढी चांगली घडवायची आहे तर आपल्या स्वतःच्या तब्येतीची काळजी घेणं हे खूप गरजेचं आहे. आणि आज अपूर्वाताईंनी अतिशय सोप्या आणि चांगल्या पद्धतीने इथे सगळ्यांना ते आपल्याला मार्गदर्शन केलेलं आहे. तसेच त्यांनी आपल्याला प्रॉमिस केलंय की 15 दिवसानंतर त्या परत येतील आणि त्यांच्याकडे असलेलं मशीन आणून आणि प्रत्येकाच्या शरीरात असलेलं कॅल्शियम किंवा एक्स्ट्रा फॅट जे झालंय त्याबद्दलही ते सांगतील. तर प्रत्येकीने त्यांनी सांगितलेली जी सूचना आहे ती फॉलो करा. म्हणजे हे लोक आपल्यासाठी कार्यक्रम घेत आहेत, त्यांचा अमूल्य वेळ इथे खर्च करतायत, तर तो आपल्यासाठी जो तो वेळ खर्च करतायत त्याचा आपणही काहीतरी आपल्याकडून प्रयत्न करून आणि चांगला समाज घडवण्याकडे वाटचाल करूयात. या सगळ्यांना खूप खूप धन्यवाद, त्यांनी इतका सुंदर कार्यक्रम इथून घडवून आणला त्याबद्दल. आणि आपले भैया यांचाही मी आभार मानते की त्यांनी हा सगळा म्हणजे कार्यक्रम कव्हर केला. धन्यवाद.